याच डोंगराचा उल्लेख रामायणात आहे. <laughs> तीन दिवस सुट्टी आहे, तीन दिवस तीन ठिकाण. आज आहे शनिवार. मी आहे सातारापासून सोळा किलोमीटर अंतरावरील जरंडेश्वर या डोंगरावर आणि या डोंगराचा उल्लेख रामायणात आहे. सो असं म्हणतात की ज्यावेळी हनुमानजी लक्ष्मणासाठी संजीवनी बुटी घेऊन जात होते, सो हा डोंगर म्हणजे ज्यावेळी हनुमानजी वरून जात होते त्यावेळी हा त्याचा भाग पडलेला म्हणजे हा डोंगर असा अशी आख्यायिका आहे. सो मीही पहिल्यांदाच आलोय. ॲक्च्युली हा ट्रेकिंगचा मार्ग आहे. सो ट्रेकिंग इथून चालू होतं, इथून ट्रेकिंग चालू होतं आणि ते जवळजवळ जवळ इथे इथे हनुमान मंदिर आहे. सो इथे संपतं. खूपच मोठा पल्ला आहे. व्हिडिओमध्ये छोटा अंतर दिसतं, मी खूप अजून डोंगरापासून खूप दूर आहे. सो बघूया, मीही पहिल्यांदाच आलो आहे. सो ट्रेकिंग करायचं असेल तर सकाळी लवकर यायला पाहिजे किंवा चार नंतर, दुपारी उन्हाचा त्रास होईल. Thank you. तर येथून जरंडेश्वर डोंगर चढण्यासाठी ट्रेकिंग येथून चालू होतं. बघूया, निम्म्यापर्यंत पायऱ्या आहेत आणि निम्म्यापासून नाहीत बहुतेक. मी जे व्हिडिओ बघितले त्यात तर असं दिले की निम्म्यापर्यंत पायऱ्या आहेत. सुरुवातीला तर पायऱ्या आहेत आणि ॲक्च्युली ते तिथंपर्यंत आहे. त्या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. बघूया कुठंपर्यंत पायऱ्या आहेत. पण खूप छान परिसर आहे आणि पाऊस झाल्यामुळे हिरवंगार वातावरण आहे इकडचं, खूप छान.
तिथून त्यांनी पाहिलं आणि इकडून आला.
ते अरण्य खाली येतं, अरण्य क्षेत्र म्हणून जरंडेश्वर निसर्ग संपर संपन्न. बऱ्याच पक्ष्यांचे फोटो वगैरे इथे लावलेत. सो बहुतेक हे अभयारण्य म्हणून ट्रीट असावं, मला काही माहिती नाही. पण परिसर तर खूपच सुंदर आहे. सुरुवातीच्या पायऱ्या वगैरे तरी बेस्ट आहेत, एकदम फरशी बसवले. बघूया कुठंपर्यंत पायऱ्या आहेत. आणि मी असं ऐकले की मध्ये मध्ये तलाव पण आहेत जाताना, तर बघूया कुठं काय भेटतं ते. <laughs> मध्ये मध्ये शेड उभारण्यात आलेत. पाऊस आणि उन्हापासून लोकांचं संरक्षण व्हावं यासाठी ते उभा केले असतील. आपल्या इथं किल्ले मच्छिंद्रगड, सॉरी किल्ले मच्छिंद्रगडला पण असंच उभा केलेत शेडमध्ये मध्ये, ऊन आणि पाऊस यापासून बचाव करण्यासाठी. हे खूपच वर आहे, बघूया किती चालावं लागतं ते. पण परिसर अतिशय सुंदर असल्यामुळं ट्रॅकिंगची मजा तर खूप वेगळीच आहे इकडे. हा हा हा. हे लोकांना बसण्यासाठी छोटी छोटी बाकडी सुद्धा ठेवलेली आहेत. म्हणजे जर समजा कोण जर ट्रॅक करून दमला असेल तर हे मध्ये मध्ये बरीच आहेत अशी बाकडी, जे लोकांना थोडा विश्रांती घेण्यासाठी थोडा वेळ खूप उपयोगी पडतात. मी बऱ्याच गोष्टींचा इथे विचार केला आहे आणि स्वच्छता मात्र अप्रतिम आहे रोडवरती. या कदाचित पावसामुळे असेल का मला काय माहीत नाही, पण सकाळपासून पाऊस आहे इकडे, त्यामुळे कदाचित असेल. बघूया वर जाऊन. प्लास्टिक बंदी आहे इथे आणि ठिकठिकाणी बोर्डही लावलेत, नियमांचे पालन करा. पण तरीही बऱ्याच पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या लोकांनी टाकले तिकडे रस्त्याच्या साईडला. सो बरेच लोक इकडे येत असणार. सो कोण कोणाला थांबवणार? सो प्रत्येकानं स्वतःच हे नियम पाळले तरच हे शक्य आहे. आणि ह्या ठिकाणी श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी असं होतं की आत्ता बरीच गर्दी कमी आहे, पण श्रावणामध्ये प्रत्येक शनिवारी लाखो भाविक इकडे येत असतात. सो मीही प्रयत्न करेन, बघूया या श्रावणात. आपण वर जाऊ तसं तसं हा खालचा नजारा खूपच सुंदर दिसतो, खूपच म्हणजे खूपच. तुम्ही बघा हे ढग आणि हे खालचं एक झाल्यासारखं दिसतं आणि मध्ये डोंगर आहे. सो समुद्र समुद्र सपाटीपासून काहीतरी साडेनऊशे मीटर उंचीवर आहे. हे मी मगाशी गुगल केलं होतं, त्यात असंच काहीतरी माहिती होती, मला एक्झॅक्टली माहीत नाही नंबर तो, पण असंच काहीतरी आहे. पण जसं जसं वर जाऊ तसं तसं खालचा नजारा खूपच छान दिसतो, एकदम बेस्ट. आणि वर जायला तसं वातावरणही थंड होत आहे, एकदम बेस्ट फिलिंग आहे वर. आहेत. सो ह्या लोकांनी मला फोटो काढण्यासाठी थांबवलं, बराच दम लागला होता. सो सगळे अगदी आनंदी आहेत, वातावरण खूपच छान आहे इकडचं, एकदम बेस्ट. बरोबर निम्म्यावरती आहे. सो या पायऱ्या होत्या, आता इथून पायऱ्या संपलेत. सो इथून आता हे या पद्धतीचं ट्रॅकिंग करावं लागणार. खूपच एक्साइटिंग आहे, पण बराच आनंद येणार, बघूया. <laughs> पायऱ्यापेक्षा ॲक्च्युली ह्या दगड धोंड्यातून चालताना ट्रेकिंगची मजा येते. सो पण ही एक गोष्ट झाली आहे, मी रेनकोट आणला नाही आणि पावसाचं वातावरण झालं आहे. सो मोबाईल तर वॉटरप्रूफ आहे, भिजायची भीती नाही आणि पैसेही भिजायची भीती नाही. पैसे घरी राहिले.
<laughs> सो विदाऊट एनी मनी मी आहे डोंगरावर. बघूया, फक्त आता राहिला विषय हा कपड्यांचा, कपडे भिजतील कदाचित. <laughs> बघू काय होतंय. बराच दम भरलाय. सो थोडा वेळ विश्रांतीसाठी हे डोंगरावर असणारे हे किडे हे आपल्या तिकडे पण होते आधी बऱ्यापैकी. आपण यांना पैसा किडा म्हणत होतो, पैसा किडा. सो यांना डिवचलं तर ते गोल व्हायचे, पण हे आता गोल होत नाहीत. कदाचित कलियुगामुळं यांनी देखील लाजायचं बंद केलंय. घोर कलियुग आलाय बहुतेक. <laughs> चुकीचा अर्थ घेऊ नका. <laughs> खूपच अंतर आहे, <laughs> पण हा जो नजारा आहे, सो एक ठिकाणी ऊन, इकडे पाऊस आहे, <laughs> इकडे ऊन आहे, मध्येच ऊन पडले, वरून खूपच नजारा सुंदर दिसतो. सुंदर म्हणजे अतिशय सुंदर. अजून बरंच अंतर गाठायचं आहे. तो खूपच एनर्जी पाहिजे ट्रेकिंगसाठी. सो बघूया, पैसे तर घरी राहिलेत माझे, बरीच भूक लागले. <laughs> आता बहुतेक घरी जाऊनच जेवायला लागतंय. बघू. त्यात वाटेतच एक एक छोटं मंदिर आहे, कुणाचं आहे मला माहिती नाही आणि इथं काही लिहिलंही नाही. एक मूर्ती आहे बसलेली. हिंदू धर्माचं एक वैशिष्ट्य आहे, या धर्मात प्रत्येकामध्ये भगवंताचा वास आहे असं मानलं जातं. मग ते निर्जीव असो, सजीव असो.
जय श्रीराम.
जय श्रीराम. सो आपल्या ठिकाणी बघितलं जातं की एक दगड ठेवला तर तोही पूजला जातो, पाणी बघितलं तरी नमस्कार केला जातो, सूर्य बघितला तरी नमस्कार केला जातो, चंद्रालाही नमस्कार केला जातो. याच धर्मात इनडिरेक्टली व्यक्तही भगवंताचा आहे असं मानलं जातं, अव्यक्तही भगवंत आहे असं मानलं जातं, आकारही भगवंतातून आले असे मानले जातात आणि निराकारही भगवंतातून आले असं मानलं जातात. हे वैशिष्ट्य या धर्माचं आहे. सो इनडिरेक्टली जर तुम्ही सगळं बघितलं तर एक जी ऊर्जा आहे ह्या ऊर्जेलाच की सगळ्याचा सोर्स मानलं जातं. सो त्यालाच भगवंत मानलं जातं आणि तो ती गोष्ट इनडिरेक्टली सगळ्यातच असते ऊर्जा, ती सजीव असो गोष्ट निर्जीव असो. त्यामुळं कोणतंही मंदिर असो, सो त्यात ती ऊर्जा असणारच. त्यामुळे दिसलं मंदिर करा नमस्कार.
तर जस्ट मी पोचलो इथे आणि हा मंदिराच्या बाहेर इथं घंटा बांधलेत, तो व्ह्यू आहे आणि हे मेन मंदिर आहे, जरंडेश्वर प्रसन्न लिहिलंय त्याचा आहे. आणि आसपासचा नजारा इथून खूपच छान आणि खूपच उंचीवर असल्यामुळे एकदम बेस्ट नजारा आहे. आणि ह्या बरोबर मंदिराच्या समोर घंटा बांधलेत आणि इथून मंदिरात जायला रस्ता आहे. बघूया, मंदिर आहे काळ्या दगडामध्ये बांधलेलं आणि मंदिराच्या समोरच एक खंडोबा प्रसन्न म्हणून एक छोटं मंदिर आहे. या साईडला हे मेन मंदिर आहे आणि त्याच्या समोर बरोबर हे खंडोबा प्रसन्न लिहिलेलं मंदिर. तर हे मेन मंदिर आहे आणि मेन मंदिरामध्ये हा सभामंडप आहे. सो यामध्ये बरेच भिंतीमध्ये छोट्या छोट्या मूर्त्या बनवलेत आणि समोरच शंकरांची पीठ आहे आणि भिंता भिंतीमध्ये छोटी छोटी मंदिरं आहेत, साईडला मूर्त्या ठेवलेल्या आहेत. विठ्ठल रुक्मिणीचं छोटं मंदिर आहे आत, म्हणजे त्या मेन मंदिरातच साईडच्या भिंतीमध्ये छोटी छोटी मंदिरं बनवलेत सभामंडपामध्ये. आणि वरच्या साईडला वेगवेगळी चित्र काढण्यात आलेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ही स्वयंभू मूर्ती आहे हनुमानाची आणि मूर्तीला मिश्या आहेत. सो इथंच फक्त हनुमानाला मिश्या आहेत.
मंदिराच्या बाजूला
ही छोटी छोटी मंदिरं आहेत. हे अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे आणि बरोबर पाठीमागे हे राम मंदिर आहे. एकदम बेस्ट मंदिर आहे. राम हनुमान मंदिराची बरोबर पाठीमागची साईड आहे आणि हे श्री जरंडेश्वर दास मारुती प्रसन्न दास मारुती आहे बरोबर पाठीमागे. आणि हे अपोजिट साईडला राम मंदिर आहे. बरोबर समोर ते राम मंदिर आहे आणि आतमध्ये राम सीता आणि लक्ष्मणांच्या मूर्त्या आहेत. खूपच सुंदर मूर्त्या आहेत, आकर्षक एकदम. आणि श्रीरामांची मूर्ती निळ्या कलरमध्ये आहे, एकदम बेस्ट आहे. बेस्ट ठिकाण आहे हे. सो तुम्ही आस्तिक असाल तर हनुमान दर्शन आणि राम मंदिर दर्शनासाठी विजिट करा आणि नास्तिक असाल तर ट्रेकिंगसाठी सगळ्यात बेस्ट ठिकाण आहे. निसर्गरम्य आणि व्ह्यू एकदम बेस्ट आहे तिकडचे सगळेच. हे मंदिरापासून खूप जवळ आहे. सो एकदा व्हिजिट कराच. Thank you. Best ठिकाण आहे हे. सो तुम्ही आस्तिक असाल तर हनुमान दर्शन आणि राम मंदिर दर्शनासाठी व्हिजिट करा आणि नास्तिक असाल तर ट्रेकिंगसाठी सगळ्यात बेस्ट ठिकाण आहे. निसर्गरम्य आणि व्ह्यू एकदम बेस्ट आहे तिकडचे सगळेच. हे मंदिरापासून खूप जवळ आहे. सो एकदा व्हिजिट कराच. Thank you.